Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
साथियो, जय भीम चित्रपट चित्रपट पाहता जे आपलं सॉरी जयंती चित्रपट पाहताच आज आमच्यासारख्या तरुण पिढीला असं वाटून येतंय की आज कुठेतरी बॉलिवूडचे डोळे उघडले. असे जय भीम पिक्चर, आपलं जय भीम सारखे पिक्चर किंवा जयंती सारखे पिक्चर या सत्तर वर्षात बॉलिवूडच्या माध्यमातून जर झाले असते तर जसे संतोष भाऊ मागाशी म्हणाले आणि सर पण जसे मागाशी म्हणाले की महाराष्ट्रामध्ये वारंवार जातीवरनं दंगली घडत असतात, तर आज ह्या दंगली दंगलींना कुठेतरी वाचा फुटली असते आणि दंगली कुठेतरी थांबल्या असते. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ज्या प्रकारे संतोष भाऊंनी आव्हान केलं इथून की जय भीम पिक्चर बघण्याकरिता सर्व लोकांनी सहपरिवार सहकुटुंब या ठिकाणी येऊन पाहिला पाहिजे. मला नॅशनल मीडियाला जाब विचारायचा आहे की इतका महत्त्वाचा ज्या पिक्चरमध्ये बहुजन समाजातील महापुरुषांचा संघर्ष आणि त्या संघर्षातनं निर्माण झालेला समाज कसा घडतो, त्याचा इतिहास आणि त्यातनं घडलेला एक व्यक्ती आणि त्या व्यक्तीला मिळालेला मान सन्मान या पिक्चरमधनं ज्यावेळेस बघायला मिळतो, माझी कळकळीची विनंती आहे त्या नॅशनल मीडियाला, ज्या प्रकारे तुम्ही प्रेमाचे पिक्चर, ज्या प्रकारे तुम्ही मुसलमानांचे द्वेष निर्माण करणारे पिक्चर, त्या पिक्चरांची जाहिरात तुम्ही मीडियाच्या माध्यमातून वारंवार करत असता, माझी विनंती आहे नॅशनल मीडियाला, जर दम असेल तर अशा देखील पिक्चरची जाहिरात तुम्ही वारंवार करून समाजाला अशा पिक्चरांची ओढ निर्माण करणे तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही चौथा पिलर आहात, सॉरी तिसरा पिलर आहात लोकशाहीचा. इतकंच बोलतो. आणि मला जर ह्या पिक्चर मधलं जर सर्वात जास्त जर काय आवडलं असेल तर ह्या पिक्चरमध्ये ज्या महापुरुषांनी त्यांची क्रांती घडवत असताना जी पुस्तकं निर्माण केली, त्या पुस्तकांचे फोटो, नावं आणि सर्वात महत्वाचं त्या हिरोला ज्या ऑफिसमध्ये बसवलं आहे त्या ऑफिसमध्ये तो कुणाच्या संघर्षामुळे बसला, त्या महापुरुषांचे ते फोटो त्या ऑफिसमध्ये लागले, हे मला पाहून माझा म्हणजे माझी जी छातीची गर्वाने उंच झालेली आहे. म्हणजे एक एक छोटासा बोलतो सर मी, मला अत्यंत बोलण्याची गरज आहे. आव्हान करायचं नाही नाही मला एक एक बोलायचंय. साथियो, भारतामध्ये तुम्ही जर बघितलं असेल की तो काय म्हणतो त्याच्या बहिणीला, तू शिकते ना ते बाबासाहेबामुळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.